सुरेश, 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 सुरेश.
मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है. मौसम बड़ा बेईमान है, दिल ये मेरा परेशान है. समझाऊं कैसे दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना. होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी.
चांदी की डाल पर सोने का मोल, सोने का मोल.
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. जिथल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. जिथल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. हे लाल लाल गुलाबी शेला चिंत्या.
चेक, चेक. ठीक. या ठिकाणी महिला भगिनींचा निरोप आलेला आहे. डावी साईड सर्व महिला भगिनींना ठेवा. पुरुष बंधूंना विनंती आहे, डावी बाजूला महिला भगिनी ज्यांना छान नाचायचं त्यांनी नाचायला हरकत नाही. पुरुष बंधूंनी इंटरफेअर करू नका. महिला भगिनी आपल्या ताई आहेत, ताईंसाठी डावीकडे जागा त्या बोर्डच्या खाली ठेवा. बोर्डच्या खाली फक्त महिला भगिनींसाठी जागा ठेवा, ही नम्र विनंती. म्युझिक, तुम्ही मधली जागा मोकळी करा, फक्त महिला भगिनी त्या भागात नाचतील, पुरुष बंधूंनी उजवीकडे या. दादा, बोर्डच्या खाली पुरुष बंधू थांबू नका प्लीज. बोर्डच्या खाली पुरुष बंधू थांबू नका, एक विनंती आहे. म्युझिक प्लीज. आता माईक बंद राहील, फक्त नाचा.
किती आले, किती आले, किती गेले, भले मोठे राजे झाले, खोट्या दरबारात लोक उडाले आणि मातीत मिळून सारे.